हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं सकाळी सकाळी मी चहा ठेवला आहे, आंघोळ झाली, देवपूजा करायची होती तोपर्यंत मी चहा ठेवला. त्याच्यानंतर ही मी खारीक त्या दिवशी आणलेली होती, तर ती अशी, तर त्यातलं बी मी साईडला काढून अशी ठेवली. आता वर ऊन पडलं की मग वाळत घालणार आहे. आणि 2 दिवस झालं असं आभाळ येते, त्याच्यामुळं ऊन पण पडत नाही. तर आता ऊन पडलं की मग वरती वाळत घालणार आहे. आणि इथं मी बदाम पण रात्री भिजवून ठेवले होते. तर इथं आता चहा घेणार आहे आणि नंतर देवपूजा करणार आहे. तर 15 ऑगस्ट दिवशी श्रीसाठी एक सरप्राईज आणलेलं होतं, तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता चहा बनवून झालेला आहे आणि चहा वगैरे झाला की मग देवपूजा आवरून बाकीची कामं आवरायची आहेत मला. आणि आज आमच्या घरी येणार आहेत पाहुणे, तर स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर बाकीचे कामं, कपडे वगैरे पण आवरून घ्यायचे आहेत. आता इथं मी देवपूजा करून घेते आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. श्रीला आणि उर्वीला दोघांना पण आंघोळ घालायची आहे. आणि आता 2-3 दिवस श्रीला पण स्कूलला सुट्टीच आहे. 15 ऑगस्ट झाला, त्याच्यानंतर एक दिवसच स्कूलमध्ये गेला शुक्रवारी, आणि त्यानंतर मग शनिवार, रविवार आणि सोमवार 3 दिवस अशी सुट्टीच आहे त्याला. त्याच्यामुळं स्वयंपाक वगैरे पण मी लेट बनवते, म्हणजे बाकीची कामं अगोदर आवरून घेते आणि नंतर मग स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि 15 ऑगस्टला श्रीला सुट्टी होती. आपल्या गावाकडं स्कूलमध्ये ध्वजारोहण हे करते, तर इकडं तसं काही नसतं, तर त्या दिवशी इथं सुट्टीच असते सगळ्यांना. तर देवपूजा आवरून झाली आणि नंतर इकडं मी स्वयंपाकाला सुरुवात केली. कणिक मळून ठेवली आहे आणि पनीरसाठी जो मसाला लागतो तर इथं मी तो भाजायला घेतला आहे. कांदा, लसूण, अद्रक आणि टोमॅटो हे सगळं मी एकदमच आता भाजून घेणार आहे. पनीर पण कट करून ठेवले एका साईडला, गॅसवरती दूध गरम व्हायला ठेवले, दुधावरती झाकण ठेवले. इकडं कांदा भाजते, त्याच्यामुळे दुधामध्ये वगैरे उडलं तर दूध नंतर खराब होईल, त्यामुळे थोडा वेळ झाकून ठेवले. तर आता मसाला भाजून झाला की कणिक पण मळून ठेवले आहे, थोडासा भात बनवायचा आहे. तर इथं मी पनीर भाजून घेतले. पनीरला लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून पनीर असं भाजून घेतले. मसाला पण बनवून घेतला मिक्सरमधून लगेचच. तर मी आता हे साईडला ठेवणार आहे आणि अगोदर चपात्या बनवून घेणार आहे. मटर म्हणलं थोडंसं पाण्यामधून थोडंसं शिजवून घ्यायचं, तोपर्यंत चपात्या बनवून घेते. आणि चपात्या बनवून झाल्या की मग नंतरच भाजी बनवणार आहे. तर एक 12-1 वाजेपर्यंत मला स्वयंपाक बनवायचा होता. तर सगळं मी काम आवरलं अगोदर आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि सोमवारी रक्षाबंधन आहे, तर श्रीसाठी आणि यांच्यासाठी गावावरून राख्या पार्सल आलेले आहेत.
आणि मला म्हणलं तर मला तर काही गावाला जायला भेटत नाही. आता श्रीचं स्कूल पण आहे आणि भाऊ पण इथं नाही आहे, त्याच्यामुळं गावाला पण जाऊन काही उपयोग नाही. कारण भाऊ आहे माझा सौदी अरेबियामध्ये, बाहेरच्या देशात आहे, मर्चंट नेव्हीमध्ये असल्यामुळं तो बाहेर आहे. आणि तिकडं राखी पार्सल पाठवायची म्हणलं तर एवढं काही पॉसिबल होत नाही, त्याच्यामुळं पार्सल पण नाही आहे पाठवली. आणि जसं आमचं लग्न झालं तेव्हापासून राखी एकदाच बांधली असेल, ज्यावेळेस त्याचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर रक्षाबंधन होतं, मग त्यावेळेस त्याला राखी बांधली होती एकदाच. त्यावेळेस आम्ही गावाला होतो त्याच्यामुळं. आणि नंतर काय मग राखी बांधायचं असं टाईमच आलं नाही आणि ह्यावेळेस पण नाही आहे. आणि सुट्टी पण त्याला भेटली नाही, म्हणजे 9 महिने किंवा 6 महिने झाल्याशिवाय काही सुट्टी भेटत नाही, त्याच्यामुळं राखी बांधायला काय जायला येत नाही. तर इथं माझ्या चपात्या बनवून झालेत आणि आता सगळं किचन आवरून घेते, भाजी बनवून घेते. आता मटर पण थोडंसं मी हे केलेत, म्हणजे जास्त पण नाही आहे शिजवले, फक्त पाण्यामधून हे करून घेतलेत. आता किचन आवरून घेतलं, चपात्या साईडला ठेवलेत, आता भाजी बनवायला घेतली आहे. तर इथं मी अगोदर कढईमध्ये तेल गरम केलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1-2 तेजपत्ता टाकून घेतला आणि नंतर जो मसाला बारीक केला होता तर तो टाकला. त्याच्यानंतर थोडं लाल तिखट, हळद, धना पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकला आहे.
आणि पनीर मसाला काही नव्हता त्याच्यामुळे मी गरम मसाला टाकला.
मसाला चांगला भाजल्यानंतर जे मटर शिजवून घेतले होते ते टाकले, त्याच्यानंतर पनीर टाकून घेतलं आणि इथं भाजी बनवून तयार झाली आहे. आता चपात्या बनवून वगैरे झाल्या होत्या, त्यानंतर घालायचा होता फक्त भात शिजत घालायचा होता, पापड थोडेसे तळायचे होते. तर चला इथं आपला स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. भात पण शिजतो एका साईडला, थोडासाच घातला कारण रात्रीचा पण भात शिल्लक होता, त्याच्यामुळे भात थोडासा घातला. आणि आता श्रीला पण भूक लागली होती.
कशी झाली आहे भाजी श्री? छान लागते का? तू तोंडाला काय लावलंय? छान आहे ना? कशाची भाजी आहे सांग? नाही नाही, ही काय आहे, काय म्हणतात त्याला?
पनीर.
पनीर. छान झाली ना भाजी, आवडली तुला?
तर चला श्रीसाठी सरप्राईज आणलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी ही सायकल आणलेली आहे आणि 15 ऑगस्ट ज्या दिवशी होता तर त्या दिवशी सायकल आणली होती त्याच्यासाठी आणि एक झोपाळा आणला होता. तर बघा त्याला दाखवल्या दाखवल्या लगेच पळत गेला आणि त्याला काही बसायला आलं नाही. मी कसा बसू म्हणत होता सायकलवर. तर त्याच्यासाठी आणलेले हे सरप्राईज आहे सायकल. आणि सायकल
तर हे होतं सरप्राईज त्याच्यासाठी आणलेलं. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.